आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीनं आयोजित संविधान दिनाच्या कार्यक्रमामध्ये पोलीस उपअधीक्षक दिपाली काळे यांनी मार्गदर्शन केलं. सुरुवातीला जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना DYSP Deepali काळे यांनी देशात सर्वश्रेष्ठ संविधान असून विशेषतः महिलांनी याची माहिती घेऊन आपले अधिकार अबाधित राखावेत असे उद्गार काढले.
सामाजिक अंगानं विचार करून या गोष्टी बोलते. मागचे एक वर्ष आपण बघत आहात की महिलांसाठी जे काही मंदिर प्रवेशासाठी लढे दिले जात आहेत, म्हणजे त्याच्यातून आम्हाला दिसून येतं की अजून सुद्धा महिलांना कुठंतरी डिस्क्रिमिनेट केलं जातं on the basis of sex, म्हणजे लिंगभेदाच्या आधारावर महिलांना कमी लेखलं जातं.
यावेळी बाळासाहेब व्हनखंडे, विजय सातपुते, बाजीराव प्रज्ञावंत, गणेश माडवी, प्रमोद काकडे, रेखा माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
खरं तर प्रजेचं राज्य निर्माण होण्याचा दिवस हा प्रजासत्ताक दिन म्हणून जाहीर झाल्याचा दिवस म्हणून संविधान दिन आज आपण साजरा करतो आणि जनतेला समाजवादी राज्य मिळावं आणि सर्व लोक समान असावेत यामागची एक अतिशय उदात्त अशी भावना आहे. आणि आजच्या संविधान दिनाच्याबद्दल गेले काही वर्ष मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण होते. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या समाजातल्या स्तरापर्यंत हा विचार संविधानामधला पोचायला मदत होत आहे.